नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही ठीक असाल. मी Vikram Batwal आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कल्याण पूर्व येथील चिंचपाडा या ठिकाणी मी आलेलो आहे आणि इथे भरत असतो आठवडी बाजार. तर आपण बघणार आहोत आपला आठवडी बाजारमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे आणि वस्तूंची किंमत, व्हरायटी वगैरे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओद्वारे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर करूया आता व्हिडिओला सुरुवात. तर चला, तर इथे बघा तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीचे डिझाईनचे तुम्हाला पडदे तुम्हाला बघायला मिळेल. तर काकांकडून जाणून घेऊया काय पडद्यांची काय किंमत आहे, प्राईज आहे?
विंडोचे 500ला जोडी आहे.
अच्छा, विंडोचे 500ला.
500ला जोडी आणि डोरचे 600ला जोडी आहे.
ओके. अच्छा, डोरचे 600ला जोडी आहे.
थोडा भाव कमी जास्त होईल.
अच्छा, कमी जास्त होईल ना? ओके. तर बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि व्हरायटीमध्ये तुम्हाला आहे ना, आणि साईजनुसार तुम्हाला पडदे तुम्हाला बघायला मिळेल. बघा इथे गुलाबी आहे, चॉकलेटी आहे आणि त्याच्या डिझाईन पण आहे. बघा वेगवेगळे डिझाईन तुम्हाला बघायला मिळेल. हे कौन सा है?
बर्तन का है सब, टॉयलेट का है, लादी के सब है.
अच्छा, बर्तन का, टॉयलेट का और लादी का.
टॉयलेट के लादी
अच्छा, तर हे बघा कोम्बो आहे पूर्ण. कितना है उसका प्राइस?
100 रुपये जी,
100 रुपये. अच्छा, तर बघा 100 रुपये प्राईज आहे.
100 रुपये कितना है.
100 रुपये प्राईज. इथे बघा मंगळसूत्र वगैरे आहे, ज्वेलरी आहे सर्व,
काने नाही का? काने नाही, काने तो खुली लीचा हा.
बांगड्या वगैरे पण आहे. तर आपण पाठीमागून बघूया, कारण समोरून खूप गर्दी आहे, लेडीज आहे. काका काय प्राईज आहे सांगा मला, बांगड्यांचे वगैरे काय प्राईज आहे?
हां,
पुन्हा हे पैंजणचे काय प्राईज आहे?
200, 100, 150 वेगवेगळे असते.
मंगळसूत्र.
150, 200, 100.
अच्छा, 150, 200, 150 रुपयापासून आहे का?
हां, बांगड्या 100पासून 200, 200.
आणि बांगड्यांचे 100 रुपयापासून, ओके, 200पर्यंत. आणि हार हा
ते 200, 150,
200.
200 काय
150 ही का.
इथे पण लहान मुलांचे कपडे बघा, लहान मुलांचे कपडे दिसतील.
लो बंगड़ी आया 50, बंगड़ी लो 50 रुपया, 50 रुपया, बंगड़ी गया 50 रुपये, 50। लो बंगड़ी आया 50, बंगड़ी लो 50 रुपया, 50 रुपया, बंगड़ी गया 50 रुपये, 50।
इथे बघा कोणताही घ्या बांगड्या 50 रुपये.
लो बंगड़ी आया 50, बंगड़ी लो 50 रुपया, 50 रुपया, बंगड़ी गया 50 रुपये, 50।
वेगवेगळ्या साईजचे बघा आणि डिझाईनमध्ये 50 रुपये.
लो बंगड़ी आया 50, बंगड़ी लो 50 रुपया, 50 रुपया, बंगड़ी गया 50 रुपया, लो बंगड़ी आया 50 रुपया,
कोणताही घ्या 50 रुपये. इथं पण ज्वेलरी बघा. काय प्राईज आहे भाऊ?
30 रुपया,
30 रुपयापासून. हा,
30 रुपया, 30 30.
30 रुपये. कौन सा भी लो.
हाँ, कोई भी खाली है, छोड़ के 30 रुपया.
अच्छा, वो क्या चीज़ है?
50 रुपये.
30 रुपया, 30 रुपया.
क्या है वो, क्या प्राइस?
ये जूड़ा है, पीछे लगाते हैं यहाँ पे लेडीज।
अच्छा, हां, तर बघा ते वेणीमध्ये घालतात ना, तर ते 50 रुपये प्राईज आहे त्याचे. आणि हे बाकीचे तुम्ही कोणताही घ्या 30 रुपये,
30 रुपया, 30 रुपया, 30 रुपया, 30 रुपया.
कोणताही घ्या 30 रुपये, 30 रुपये. आणि चाप वगैरे पण आहे बघा, केसांना लावण्यासाठी चाप वगैरे. आणि इथं बघा, एक मिनिट, एक मिनिट आजी, गंगावन बोलतात ना याला, आंबाडा.
बडा.
अच्छा, तर हे बघा आंबाडा आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल इथे. आणि साईज पण आहे बघा, हे सगळ्यात छोटी साईज, मीडियम साईज आणि सगळ्यात मोठी साईज आहे. काय प्राईस आहे याची?
हे 80 रुपये आहे, 100, 120, 180, 250.
अच्छा, हे 180, हे 250. ओके. आणि हे गंगावन 70ला, 120ला.
हे 70ला आहे, 120 आहे, 180 रुपये, 180.
ते किती? 180. ओके, तरी आहे प्राईस. इथे पण बघा कानातलं झुमके वगैरे, अंगठी पण आहे, नाकातले पण आहे, नथ वगैरे सर्व आहे बघा, मंगळसूत्र पण आहे. सर्व ज्वेलरी तुम्हाला आठवडी बाजारामध्ये बघायला मिळेल. बघा लहान मुलांसाठी डॉल वगैरे बघा इथे खेळायला आहे, कप वगैरे पण आहे चहा पिण्यासाठी. मावशी काय प्राईस आहे?
कोणचे पाहिजे बघा.
प्रत्येकाची सांगा लाईनीत.
हे 150ला आहेत.
अच्छा, हे 150ला आहे.
हो, हे 104.
अच्छा, कुठल्या याचं आहे, कुठल्या मातीचं आहे हे?
हे चिनी मातीचे आहेत.
चिनी मातीचं आहे. ओके, तर हे चिनी मातीचं आहे बघा, त्याच्यामध्ये डिझाईन पण आहे ना वेगवेगळे. आणि हे
140, 130.
140. हे कुठलं आहे?
हे पण सर्व हा, सर्व चिनी माती.
सगळे चिनी मातीचेच आहे का? ओके, बरं ठीक आहे. तर हे 140 आणि हे
हा, 140लाच आहे. हे 150ला आहे, तर 180ला हे आहे.
140, हे 150ला, हे 180,
हे 120ला आहे.
हे 120ला आणि ते
हे 150 रुपये.
150ला. ओके बघा, आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. साईज पण छोटी मोठी मीडियम साईज आहे आणि मोठी साईज पण आहे. एका सेटमध्ये किती आहे?
6 आहेत.
6 आहे ना? अच्छा, तर बघा एका सेटमध्ये 6 तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि इथे सगळ्यात मोठं पण आहे बघा, हे किती आहे?
हे 60ला एक आहे तो मग आहेत.
60ला एक.
हा,
अच्छा, तर बघा हे प्रिंटेड केलेले आहे सर्व. तर 60ला एक ना? ओके, तर 60ला एक आहे. आणि छोटीशी बरणी वगैरे पण आहे बघा इथे, लोणचे वगैरे आपण
रुपयाला एक आहे.
हे 80 रुपयाला एक.
आणि 150ला आहे.
अच्छा, तर लोणचं वगैरे आपण ठेवू शकतो ना याच्यामध्ये, मसाले वगैरे ठेवू शकतो.
लोणच्याला, मिठाला, दह्याला.
हां, काय प्राईस आहे याची?
80 रुपये.
80 रुपये. छोटी, सगळ्यात छोटी साईज ना?
हा.
ओके.
हे 150 रुपये.
हे 150 रुपयाला सगळ्यात मोठी.
हा.
ओके, बघा प्रिंटेड आहे. आणि आता काही दिवसातच होळी वगैरे येणार आहे, आपला होळी येणार आहे, तर त्यासाठी बघा इथे पिचकारी कलर वगैरे आपल्याला बघायला मिळतोय. काय भाव कसा आहे पीस एक? 10 रुपये. किती ग्रॅम वगैरे काय? फक्त 10 रुपये पुडी. ओके, तर बघा 10 रुपये पुडी आणि वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतात. हे बघा इथं ब्लॅक आहे, ऑरेंज आहे, पुन्हा रेड कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, सर्व आहे. बघा काही दिवसातच होळी येणार आहे, तर त्याचीसुद्धा आता पूर्वतयारी चालू झालेली आहे. इथं बघा हे काय प्राईस आहे याची पिचकारी? हा, 60 रुपये. तर 60 रुपयापासून आहे का? ओके, 60 रुपयापासून आहे. 40 रुपये पण आहे ना? अजून 20 रुपयापासून सुरुवात आहे ना? हां, मग तसं सांग ना, 20 रुपयापासून सुरुवात आहे. <laughs> तर बघा हे सगळ्यात छोटे ते 20 रुपये आहे आणि 20 रुपयापासून सुरुवात आहे बघा. आणि कलर वगैरे पण आहे इथे, तर येऊन तुम्ही घेऊ शकता इथं या ठिकाणी आपला आठवडी बाजार. आणि इथे बघा तोरण आहे. काय प्राईस आहे भाऊ तोरणाची? हा, 150. कोणसा बिल हो? ओके, तर बघा डोरला लावण्यासाठी तोरण वगैरे पण आहे. आणि इथे गजरा वगैरे आहे, म्हणजे नकली गजरा वगैरे. आणि वेणी आहे. कशी वेणी आहे? हा, कौन सा बिल है? 50 रुपये है. ये छोटा साइज कैसा है? 50. और ये बड़ा वाला 20 रुपये. अच्छा, तर बघा हे 20 रुपये आणि हे 50 आहे, म्हणजे 50 रुपये. आणि याच्यामध्ये पण बघा हे केसांना लावण्यासाठी आहे, सफेद गुलाब आणि लाल गुलाब आहे, हा पिवळा गुलाब आहे. हे इसका काय प्राईस आहे भाई? 50 रुपये ना? ओके, बघा वेगवेगळ्या कलरमध्ये बघा. ओके, इथे बघा अंगठी आहे, गोल्डन, मस्त गोल्डनमध्ये आहे, सोन्याची अंगठी आहे ना? काय प्राईस आहे याची? प्राईस काय? 20 रुपये.
10 वाली थी ना.
20 रुपये बघा. आणि ही याचे काय रेट आहे? हा भाई, याचं काय रेट? 10 रुपये, 10 रुपये. ओके, तर हे 20 रुपये आणि हे 10 रुपये. आणि हे बघा कुठं तुम्हाला प्रोग्राम वगैरे असेल तर तुम्ही हे घालून जाऊ शकता. 10 रुपये, 20 रुपये असा रेट आहे.
तर काका नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र.
तर काय प्राईज आहे गुळाची? आपलं बा आयुर्वेदिक गुळ आहे. कुठला गुळ आहे? कुठल्या गावचं?
हा नाशिकवरून आणतो आम्ही.
नाशिकचा गुळ आहे बघा, आयुर्वेदिक गुळ आहे. हे बंद करा ना, बंद करा ना, बंद करा ना.
शेंगदाणा 120 रुपये, शेंगदाणा 100.
बंद करू.
तर मध्ये मध्ये बोलतोय. <laughs> हा, तर आयुर्वेदिक गुळ कसा आहे?
आज 60 रुपये किलो.
60 रुपये किलो आहे बघा. आणि नाशिकवरून येतोय पूर्ण, म्हणजे एकदम ताजा ताजा आहे. आणि हे अच्छा, हे वडा आहे का?
ती वडी.
हे काळा गुळ आहे ना?
हो, वडी गुळाची. हा 50 रुपये अर्धा किलो विकतो आम्ही.
50 रुपये अर्धा किलो.
हो.
अच्छा, तर बघा. आणि हे शेंगदाणे
शेंगदाणा 110 रुपये किलो,
110 रुपये किलो आणि साबुदाणे 60 रुपये किलो.
60 रुपये.
तर बघा अशी प्राईज आहे. आणि काका नाशिकवरूनच गुळ वगैरे घेऊन येत असतात, आयुर्वेदिक गुळ आहे, नक्की घ्या काकाकडून. काय नाव सांगाल आपलं?
बाळू चांगले.
बाळू सांगळे. जय मल्हार.
जय मल्हार.
<laughs> तर नाशिकवरून कोणाला जर तुम्हाला गुळ वगैरे पाहिला असेल आयुर्वेदिक तर काकाला कॉन्टॅक्ट करू शकता ना. काका कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
99 20 26 14 81.
हां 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 1481. तर बघा काकांनी त्यांचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट देखील करू शकता. ओके, चला धन्यवाद काका. <laughs> जय मल्हार, जय मल्हार.
साबुदाणा 60 रुपये, साबुदाणा 60 रुपये.
इथे बघा लहान मुलांसाठी खेळणे वगैरे आहे. काय प्राईस आहे भाऊ?
जैसा 120 वाला है, 100 वाला।
अच्छा, ये कैसा है? ये क्रेन कैसा है?
100 रुपये।
100 रुपये. अच्छा, तर 100 रुपये बघा. JCB वगैरे पूर्ण सगळं आहे त्याच्याकडे प्लास्टिकचे. इसका क्या प्राइस है बोला?
100।
अच्छा, 100 रुपये. आणि रिक्षा हे बी 100 रुपये.
वो भी
ओके, तर 100 रुपये बघा. आणि इथे आपल्याला काय बघायला मिळणार आहे? हे कौन सा बॅग है?
कपड़ा रखने के लिए, साड़ी कवर।
ये कपड़ा साड़ी रखने के लिए.
हाँ,
ओके, क्या प्राइस है इसका?
इसका 100 रुपया।
100 रुपये.
हाँ,
अच्छा, इसका क्या प्राइस है?
ये भी 100 रुपया।
ये भी दोनों भी 100 रुपये. और ये
कौन सा है? ये भी 150 का जोड़ी है।
150 का जोड़ी है.
150 का एक आएगा, 250 का जोड़ी।
अच्छा, 250 का जोडी. ओके, तर बघा 250ला जोडी आहे. आणि याच्यामध्ये ना तुम्ही या कपडे वगैरे तुम्ही ठेवू शकता, घडी वगैरे घालून. तर इथे तुम्हाला प्राइस रेट वगैरे आपल्याला आपण जाणून घेतलेला. और इस क्या है बाकी क्या है?
ये सामान ये देखो, डाइनिंग टेबल का है।
Dining table cover. Okay, तर डायनिंग टेबल कवर पण आहे बघा आपल्याला मिळतो इथं बघायला. काय प्राइस आहे? हां हां, अच्छा, 150 रुपये.
इसका 150 रुपया।
बघा मस्त डिझायनिंग भारी एकदम आणि क्वालिटी आहे बघ, एक नंबर क्वालिटी आहे, मस्त. काय प्राइस आहे याची?
150 रुपया।
150 रुपये. और ये सब यही है क्या? और दूसरा कौन सा है? दूसरा कौन सा कवर है
सेंटर टेबल का है,
ये?
सेंटर टेबल छोटा।
अच्छा, छोटा टेबल का है, सेंट्रल टेबल का है. अच्छा, रिमोट कवर वगैरे पण आहे बघा, रिमोट कवर पण बघायला मिळतोय आपल्याला इथं. आणि हँड पिशवी वगैरे पण आहे, हँडबॅग वगैरे पण आहे बघा, सर्व आहे. आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला वस्तू बघायला मिळतात आहे.
ये देखो मिक्सर कवर है, ये मिक्सर कवर है।
हे मिक्सर कवर आहे का?
हाँ, 50 रुपया का।
अच्छा, 50 रुपये फक्त.
हाँ,
तर बघा मित्रांनो, 50 रुपये मिक्सर कवर आहे. अच्छा, आणि डिझाईन पण जबरदस्त आहे बघा, क्वालिटी आहे.
क्वालिटी भारी है.
हां, क्वालिटी मस्त आहे. और कौन सा कवर है?
ये फ्रिज कवर है, ये देखो फ्रिज कवर, Fridge cover
ये फ्रिज कवर. okay, तर बघा फ्रिज कवर काय प्राईस आहे इसका?
इसका 100 रुपया.
100 रुपये, 100 रुपये. बघा फक्त फ्रिज कवर आहे 100 रुपये. अजून अजून कुठलं ग? और कौन सा कवर आहे? हे तर कोणताही घ्या, 5 रुपये सेल. <laughs> हे बघा चाप वगैरे पण आहे. काय प्राईस आहे? 5 रुपये. कोणचं बिल आहे? 5 रुपये. बघा कोणताही घ्या 5 रुपये. मावशी तुम्ही घेतले का? काय घेतलं? फणी घेतली. हा, अच्छा. हे क्या है भाई? हे बाल को लगाने के लिए ना? हाँ, अच्छा, रबरच आहे ना? हा हा हा, ते केसांना लावायचा रबर आहे बघा, मस्त आहे. हा, Vikram batwal. हे बघा इथं टिकले वगैरे पण आहे बघा. मग बिंदी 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 वगैरे. हां, तर या ठिकाणी आपल्याला आहे ना सर्व मसाल्याचे पदार्थ आपल्याला बघायला मिळतात आहे. बघा इथं मिरची वगैरे पण आहे. हे खोबऱ्याच्या वाट्या आहे. नमस्कार, खोबऱ्याच्या वाट्या कशा आहे?
खोबरा 240 रुपये किलो.
200 रुपये, 240 रुपये किलो. ओके, तर बघा 240 रुपये किलो आहे. आणि इकडे जर बघाल तर मसाला आहे, लाल मसाला आहे. अजून कुठला आहे? हळद आहे,
हळद आहे, गरम मसाला, धनिया पावडर, जिरा पावडर.
गरम मसाला आहे. ओके, लाल मसाला कसा आहे आणि गरम मसाला 60ला पाव किलो आणि हळद
70ला पाव किलो, 60ला पाव किलो, हळद 60ला पाव.
60ला पाव. ओके, आणि हे कसे आहे?
10-10 रुपये.
10-10 रुपये, कोणतेही घ्या. तर हां हां, YouTube Vikram Batwal, Batwal, BATWAL.
हे म्हणजे यूट्यूबवर येईल. काय काय सर्च केल्यावर? Vikram
इथं बघा खसखस वगैरे. हे याचं काय आहे?
10 रुपये काय
10 रुपये ना? कोणतेही घ्या. ओके, तर बघा 10 रुपये. बदाम, काजू बदाम वगैरे पण सगळे बघा इथं. मिरी पण आहे, दालचिनी पण आहे, बडीशेप पण आहे, धने पण आहे. सर्व मसाल्याचे पदार्थ तुम्हाला इथे बघायला मिळेल बघा या ठिकाणी. कोणतेही घ्या, 10-10 रुपये पॅकेट आहे. ओके, तर बघा, काकांनी आताच आपले सबस्क्रायबर झालेले आहे, न्यू सबस्क्रायबर. धन्यवाद काका सबस्क्रायबर झाल्याबद्दल.
खोबरा 120ला अर्धा किलो करा.
आणि हे सुद्धा झालेले आहे.
10 रुपये.
विशाल सोनार.
विशाल सोनार.
सोनार.
तर हे देखील आपले सबस्क्रायबर झालेले आहे नवीन. तर धन्यवाद. तर बघा मित्रांनो, हे आहे चिंचपाडाची कमानी आहे, चिंचपाडा गावची कमानी आहे. तर या ठिकाणी आपण आलो होतो आणि इथे आतमध्ये आठवडी बाजार भरतो. हा सरळ जर जाल तर हा कल्याण स्टेशन रोड आहे.